नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तरुण वयामध्ये उपासना करणे, naamsmaran करणे का गरजेचे आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये तरुण वय हे महत्त्वाचे असते. तरुण वय हा जीवनाचा असा टप्पा आहे जिथे मन भरकटण्याची शक्यता सर्वाधिक असते. इच्छांची ओढाताण, यशस्वी होण्याची धडपड, अपयशाची भीती आणि मानसिक अस्थिरता या सर्वांचा तरुण मनावर मोठा परिणाम होतो. अशा वेळेला मन शांत ठेवण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी naamsmaran हे अत्यंत प्रभावी साधन आहे. तरुण वयामध्ये मुले हुशार झालेले असतात. शक्यतो सर्व गोष्टींची समज या वयात मुलांना आलेली असते. या वयामध्ये जे काही कर्म करणार ते कर्माचे दुःख सुख असे सगळे परिणाम त्या व्यक्तीला भोगावे लागतात. हे दुःख कमी व्हावे, आपली स्वप्ने पूर्ण व्हावीत, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे यासाठी देवाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. ते मिळावेत म्हणूनच तरुण वयामध्ये naamsmaran करणे गरजेचे आहे. तरुण वयातच जर नामस्मरणाची सवय लावली तर जीवनातील अनेक अडचणींवर मात करता येते आणि मनाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तरुण वयामध्ये आपण जे काही करू, जसे वागू, जे कमवू ते आपल्याला आयुष्यामध्ये पुढे यशस्वी करते. तरुण वयामध्ये मनाची अवस्था ही लहरी आणि अल्लड असते. मनामध्ये सतत काही ना काही विचार सुरू असतात. अनेक वेळेला हे विचार नकारात्मक, निराशाजनक असतात. यामुळे मानसिक ताणतणाव निर्माण होतो आणि मन अधिक अस्थिर होते. मनातील भीती आणि शंका या आपल्या निर्णयक्षमतेवर परिणाम करतात. त्यामुळे जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी लागणारी सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास हा कमी होऊ लागतो. पण naamsmaran हे मनाला स्थिर ठेवण्यासाठी आणि आपल्या विचारांना योग्य दिशा देण्यासाठी उपयुक्त ठरते. आज अनेक लोक असा विचार करतात की सध्या पैसे कमवू, ऐशोआराम करायचा आणि सेवेचे आपण नंतर बघू. हा विचार चुकीचा आहे, कारण आयुष्य कधी संपेल हे कोणालाही माहिती नाही. तरुण वयात मिळालेली संधी वाया गेली तर ती पुन्हा येत नाही. उतार वयामध्ये म्हातारपणी शरीर, मन हे थकलेले असते. शारीरिक, मानसिक ताकद ही तरुण वयामध्ये जास्त असते. त्यामुळे तरुण वयात केलेली सेवा आणि उपासना अधिक प्रभावी होते. उतार वयामध्ये एका जागी जास्त बसवत नाही. संपूर्ण आयुष्य आपली स्वप्ने पूर्ण करण्यातच, संसारातच व्यतीत झालेले असते. त्यामुळे उतार वयामध्ये पारायणे, पूजा नाही झाली तर naamsmaran तर करू शकतो, पण ते करतानाही शरीरामध्ये ऊर्जा हवी, मनाची एकाग्रताही हवी. म्हणजेच म्हातारपणी शरीर साथ देईलच याची काही शाश्वती नाही. आता मी खुश आहे, पैसे आहेत, सेवेचे नंतर बघू असे बोलून फायदा नाही. आपण कित्येक वेळा असे ऐकले आहे की मेल्यावर काही घेऊन जाता येत नाही. सर्व गाडी, बंगला, पैसा सर्व काही इथे सोडावे लागते. पण एक गोष्ट मात्र निश्चितच तुमच्या खात्यामध्ये तुम्ही जमा करू शकता आणि ते म्हणजे पुण्यसंचय. म्हणूनच जेव्हा हातामध्ये ताकद आहे तेव्हा सेवा करा, मन शुद्ध असताना उपासना करा. जर तुम्ही आज सेवा आणि उपासना केली तर भविष्यामध्ये त्याचे सकारात्मक फळ मिळेल. श्री गुरुचरित्रामध्ये महाराज सांगतात की तरुण वयातच पुण्यसंचय करून ठेवा, कारण जीविताचा भरोसा नाही. म्हणूनच सेवा उपासना ही म्हातारपणी करू मग बघू असा विचार करू नका. आजच्या आधुनिक युगात तंत्रज्ञानाचा विकास झपाट्याने होत आहे.
विशेषतः मोबाईल फोन आणि सोशल मीडियाच्या वापरामुळे माणसाचे जीवन अधिक वेगवान आणि तांत्रिकदृष्ट्या समृद्ध झालेले आहे. मात्र या प्रगतीमुळे मानसिक शांती, स्थिरता आणि आत्मसमाधान हरवत चालले आहे. विशेषतः तरुण पिढी ही सोशल मीडिया, गेमिंग आणि मनोरंजनाच्या व्यसनामध्ये अडकलेली दिसते. आजकालची पिढी मोबाईलमध्ये इतकी व्यस्त असते की त्यांना नामस्मरणासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे त्यांचे मन अस्थिर होत आहे, आत्मविश्वास कमी होत आहे आणि नकारात्मक विचारांमध्ये वाढ होत आहे. आजच्या पिढीला पैसा सर्व काही आहे असे वाटते. संस्कारांची गरज वाटत नाही. मनाला वाटेल तसे वागतात. स्वतःच्या शरीरालाही स्पर्धा आणि कामामध्ये गुंतवून ठेवलेले आहे. असे केल्याने जीवनही एकसारखेच नीरस वाटू लागते. अशा परिस्थितीमध्ये naamsmaran हे एक अत्यंत प्रभावी साधन आहे, जे मनाला शांतता, स्थिरता आणि सकारात्मक ऊर्जा देऊ शकते. तरुण वयामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात. शिक्षण, करिअर, नाती आणि सामाजिक जबाबदाऱ्या या सगळ्यांचा मोठा ताण तरुणांच्या मनावर असतो. या काळामध्ये जर मन अस्थिर असेल तर चुकीचा निर्णय होण्याची शक्यता असते. naamsmaran हे मनाला स्थिर ठेवते आणि विचारांना सकारात्मक दिशा देते. मन शांत राहिल्यामुळे कोणताही निर्णय घेताना घाई होत नाही. विचारांमध्ये स्पष्टता असल्यामुळे निर्णय योग्य आणि परिणामकारक घेता येतो. आत्मविश्वास वाढल्यामुळे अपयशाची भीती कमी होते आणि प्रयत्नांमध्ये सातत्य निर्माण होऊन यश मिळण्याची शक्यता अधिक वाढते. naamsmaran केल्यामुळे भीतीच्या जागी मनामध्ये विश्वास आणि धैर्य निर्माण होते. नामस्मरणामुळे बुद्धी विचलित होत नाही, मनाची चंचलता नष्ट होते, मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. म्हणून हातून सत्कर्मे घडतात. आपल्या जीवनामध्ये अशाच व्यक्ती यशस्वी होतात. जसे जसे naamsmaran वाढते तशी स्वतःमधील दैवी शक्तीही वाढते. आपल्याला दैवी शक्तीचे संरक्षक कवच लाभते. आपल्यावर एखादे संकट आल्यास आपल्याला त्यातून मार्ग काढता येतो. तरुण वयातच नामस्मरणाची सवय लावल्यास जीवनाच्या कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची ताकद निर्माण होते. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आभासी जगात हरवण्याऐवजी आत्मविश्वास आणि शांती मिळवण्यासाठी नामस्मरणाला प्राधान्य द्यावे. naamsmaran करायचे, उपासना करायची म्हणजे आपले काम बाजूला ठेवावे का? तर नाही. नामस्मरणासाठी वेगळा वेळ किंवा तयारीची गरज नाही. दैनंदिन जीवनामध्ये छोट्या छोट्या सवयी लावून naamsmaran सहज करता येते. स्वामींनी कधीही संसार सोडून संन्यास घेण्याचा उपदेश केला नाही. त्यांनी भक्तांना नेहमी संसार सांभाळूनच भगवंताचे स्मरण करण्यास सांगितलेले आहे. भगवंताचे naamsmaran करत असतानाही आपले दैनंदिन कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि कामे सांभाळणेही अत्यावश्यक आहे. फक्त नामस्मरणासाठी कामधंदा सोडून दिला तर संसार आणि जीवनातील जबाबदाऱ्या कोण सांभाळणार? म्हणूनच naamsmaran आणि कर्म यांचा समतोल राखणेही तितकेच आवश्यक आहे. तर आपण आपले काम सांभाळून हा समतोल कसा राखू शकतो? naamsmaran करण्यासाठी वेगळा वेळ काढण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही दैनंदिन कामे करत असता तेव्हा तुम्ही मनामध्ये naamsmaran करू शकता.
जर तुमच्याकडे काही वेळ असेल तर दररोज ठराविक वेळी पाच मिनिटे नामस्मरण करण्याची सवय लावून घ्या. काम करत असताना किंवा रोजच्या प्रवासामध्ये तुम्ही हेडफोनवर, मोबाईलवर मंत्र ऐकू शकता. यामुळे नामस्मरणामध्ये सातत्य राहते आणि मन शांत राहते. अशा प्रकारे नामस्मरण हे फक्त उच्चाराने नाही तर श्रवणानेही होऊ शकते. झोपताना आणि उठल्यानंतर नाम घेण्याची सवय लावा. याने मनावर सकारात्मक परिणाम होतो. रोजचा सोशल मीडियावर घालवला जाणारा वेळ तुम्ही कमी करून नामस्मरणासाठी देऊ शकता. अशा प्रकारे तरुण पिढीने तंत्रज्ञानाच्या, सोशल मीडियाच्या विळख्यातून आपल्या ताणतणावातून बाहेर पडून नामस्मरणाला प्राधान्य दिल्यास जीवनामध्ये सकारात्मकता, आत्मविश्वास आणि यशप्राप्ती नक्कीच होईल. जीवनामध्ये यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी तरुण वयातच नामस्मरणाची सवय लावणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. नामस्मरण हाच जीवनाचा खरा आधार आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जरी तुमच्याकडे वेळ कमी असला तरी तुम्ही भगवंताचे नामस्मरण मात्र नक्कीच करू शकता. ही अत्यंत सोपी आणि प्रभावी साधना आहे. म्हणूनच तरुण वयामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळावी, काम करण्याच्या ताकदीसाठी आणि योग्य मार्गावर चालण्यासाठी नामस्मरण आजपासूनच सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.